maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
सौंदड येथील सरपंच मोदी आणि ग्रामपंचायत अधिकारी पटले यांनी गाठला भ्रष्टाचाराचा कळस. पत्रकार परिषदेतून उपसरपंच रोशन शिवणकर आणि सदस्यांचा आरोप. सडक अर्जुनी तालुक्यात सर्वात मोठी आणि नेहमीच चर्चेत असणारी सौंदड येथील ग्रामपंचायतचे सरपंच हर्ष मोदी यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला असून त्यांच्या पत्नीच्या नावे अतिक्रमण आहे. या संदर्भात सगळे कागदपत्रासहित पुरावे असून याबाबत तक्रार संबंधित अधिकारी यांच्याकडे केली असून यामध्ये सरपंच हे पैशाच्या बळावर अधिकाऱ्यांवर दबाव टाकतात असा आरोप ग्रामपंचायत उपसरपंच रोशन शिवणकर यांनी केलाय. सरपंच इतक्यातच न थांबता भरपूर शासकीय कामात घोळ करून काम न करता रकमेची उचल केली असल्याचा आरोप उपसरपंच रोशन शिवणकर यांनी केला आहे. तर असे अनेक भ्रष्टाचारी कारनामे सरपंच यांचे असल्याने सरपंच यांना मदत करणारे ग्रामपंचायत अधिकारी पटले या दोघांवर कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा येणाऱ्या ऑगस्ट महिन्यात आमरण उपोषणाला बसू अशी माहिती उपसरपंच रोशन शिवणकर यांनी दिनांक वीस सात दोन हजार पंचवीसला दुपारी शासकीय विश्रामगृह सौंदड येथील आयोजित पत्रकार परिषदेत दिली. यावेळी त्यांच्यासोबत इतर ग्रामपंचायत सदस्यही उपस्थित होते. प्रतिनिधी सुधीर शिवणकर, गोंदिया.
शामराव शिवणकर, उपसरपंच, ग्रामपंचायत सौंदड, पंचायत समिती सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया. आपल्या सडक अर्जुनी तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या ग्रामपंचायतचे भ्रष्टाचारी सरपंच हर्ष मोदी आणि तत्कालीन भ्रष्टाचारी ग्रामपंचायत अधिकारी राजकुमारजी पटले यांनी जवळपास साठ लाखापेक्षा जास्त शासकीय निधीच्या गैरवापर प गैरपद्धतीने वापर करून भ्रष्टाचार केल्याच्या पुरावे आमच्याकडे उपलब्ध झाल्याने त्यांचा भ्रष्टाचार उघड व्हावा व त्यांची जे सत्यता आहे ते जनतेला कळावी तसेच शासनाला पण कळावी याकरिता आम्ही लढा सुरू केलेला आहे. त्या लढ्याची संपूर्ण माहिती आपणापर्यंत यावी म्हणून आजच्या या ठिकाणी आम्ही पत्रकार परिषद आयोजित केली होती. या ठिकाणी दुसरा आमचा एक मुद्दा होता की सौंदडचे जे भ्रष्टाचारी सरपंच आहेत हर्ष मोदी यांच्या पत्नीने शासकीय जागेवर अतिक्रमण करून राईस मिलचे बांधकाम केले आहे. त्या ठिकाणी तो ती अतिक्रमित झालेली जागा मोकळी करून आम्हाला न्याय मिळावा याच्यासाठी आम्ही उपोषणाच्या तयारीत होतो, परंतु शासकीय अधिकाऱ्यांनी सदर दोन्ही प्रकरणात चौकशी सुरू केली असल्याने जो एकवीस जुलै दोन हजार पंचवीसला बेमुद्दत आमरण उपोषण सुरू होणार होता त्याला आम्ही स्थगिती दिली असून जर तीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत कारवाई पूर्ण होऊन अहवाल आम्हाला मिळाला नाही तर आम्ही ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठवड्यामध्ये उपोषण सुरू करणार आहोत.
सरपंचाला कोणी राजकीय नेत्याचा दा- हा आशीर्वाद असेल का या संदर्भात?
शंभर टक्के राजकीय आशीर्वाद असल्यामुळेच ह्या भ्रष्टाचार व अतिक्रमण ह्या दोन्ही प्रकरणात सरपंचाच्या बाजूने अधिकारी कुठंतरी झुकत आहेत आणि जे होणारी कारवाई आहे ते थांबत आहे.
म्हणजे असली कुठली अ, ठोर कारवाई होत नाही आहे.
हां, पाहिजेल त्या प्रमाणात म्हणजे आमचा हा लढा जवळपास एक वर्ष होत आहे. नियमानुसार तर तीस दिवसात ह्या संपूर्ण प्रकरणाचा निकाल यायला पाहिजे होता, परंतु आम्हाला एक वर्ष वाट पाहावी लागली. तरीसुद्धा प्रशासनानं कारवाई न केल्यामुळे आम्हाला बेमुद्दत आमरण उपोषणाच्या लढ्याला सामोरं जावं लागत आहे.
तुम्ही किती दिवस झाले तक्रार करून आणि त्यांची काय प्रतिक्रिया होत्या अधिकाऱ्यांच्या?
आमची तक्रार जवळपास ऑक्टोंबर दोन हजार चोवीसला आम्ही रितसर केली आणि अगोदर चौकशी संबंधात बी डी ओ साहेबांना तर जवळपास दोन वर्ष झाले यांना तक्रार आम्ही देत आहोत, परंतु त्याच्यावर कुठलीही कारवाई बी डी ओ साहेब करत नसल्यामुळे आम्ही वरिष्ठांकडे आ ऑक्टोंबर दोन हजार चोवीसला पहिली तक्रार केली होती.
म्हणजे अधिकारी कुठेतरी पाठबळ दिल्याचं तुमचं म्हणणं आहे.
शंभर टक्के अधिकारी ह्या दोन्ही भ्रष्टाचाऱ्यांना वाचवण्यासाठी मदत करत आहे.